maharashtra आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर असलेल्या गोंदिया जिल्ह्यातील बाघ नदी येथील कोरणी घाटावर श्री विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही मा गंगा महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी तब्बल एकवीसशे दिवे लावून महाआरती करण्यात आली. maharashtra आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर असलेल्या बाघ नदी येथील कोरणी घाटावर श्री विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही मा गंगाच्या महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एकवीसशे दिवे लावून महाआरती करण्यात आली. तर गंगा आरतीचा लाभ घेण्याकरता मध्य प्रदेश, छत्तीसगड राज्यासह vidharbh आणि maharashtraतून हजारो भाविक इथे उपस्थित होते.
गेल्या दोन वर्षापासून आपण विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टच्या मार्फत हे गंगा आरती करून राहिलो. यावर्षी तिसरा वर्ष हे होता. या गंगा आरती करिता आज विशेषतः बालाघाट सिवनीचे सांसद भारती पारधी मॅडम हे आले होते आणि गोंदिया जिल्ह्याची ज्यांच्यामुळे ओळख आहे असे प्रफुल्ल पटेल साहेब यांची धर्मपत्नी वर्षाताई पटेल हे आले होते. हे दोन प्रमुख अतिथी म्हणून या गंगा आरतीला आलेले होते. कार्तिक पौर्णिमा निमित्त गेल्या बत्तीस वर्षापासून एकतीस वर्षापासून हे मेला आयोजन कर केल्या जातात. सकाळी हरिकीर्तन पाठ करून सकाळी सहा वाजतापासून हे मेल्याचे शुभारंभ होते. अकरा वाजता हे मेल्याचे पूर्ण या क्षेत्राचे सरपंच महोदय यांच्यामार्फत उद्घाटन होते. नंतर गायत्री परिवार मार्फत दिवसभर हवनपूजनचा कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी सात वाजता हे गंगा आरतीचे आयोजन असतो. नंतर याच्यानंतर आठ वाजता मध्य प्रदेश आणि maharashtra या दोन्ही प्रदेशचे येणारे शाहिरांची जंगी मुकाबला असते आणि उद्या दुसऱ्या दिवशी दोन्ही स्टेटमधून मध्य प्रदेश आणि maharashtraची दंड्यार येतात आणि त्यामध्ये जंगी मुकाबला होतात. असे दोन दिवस आणि दोन रात्र सतत हे मेळा चालतो.